वटपौर्णिमेविषयी महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वटपौर्णिमा 2024. वटपौर्णिमा आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तारीख, मंत्र, उपवास कसा करावा, तसेच ही हिंदू स्त्रियांसाठी एक महत्त्वाचा सण आहे वटपौर्णिमा. हा सण दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. 2024मध्ये वटपौर्णिमा ही 21 जून रोजी येत आहे. तसेच लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा कशी साजरी करावी, गरोदर स्त्रियांनी कसे उपवास करावे, आज आपण ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर वटपौर्णिमेला काय महत्त्व आहे? वटपौर्णिमा हा सण पतिव्रता स्त्रियांसाठी खूप खास आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात आणि पूजा करतात. वटपौर्णिमेशी संबंधित अनेक कथा आहेत, ज्यातून स्त्रियांना पतिव्रता धर्माचे महत्त्व शिकवले जातात. वटपौर्णिमेची पूजा केल्याने पती-पत्नीचे नाते मजबूत होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी? लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा कशी साजरी करावी, आज आपण पाहणार आहोत. वटपौर्णिमेची पूजा तुम्ही बाहेर जाऊन वडाला देखील करू शकता किंवा घरामध्ये देखील तुम्ही वटसावित्रीची पूजा करू शकता, जवळपास तुमच्या वटवृक्ष नसेल. पूजेसाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. पाणी, हळद, कुंकू, लाल सूत, नारळ, कापूस, फूल, धूप, मिठाई, तांदूळ आणि काही जणांकडे बारीक काळ्या मण्यांची पोत देखील बनवतात. तसेच तुम्ही जर घरामध्ये पूजा करणार असाल तर एक लहान मातीच्या भांड्यात माती टाकून तुम्ही त्यामध्ये वडाचे रोपटे लावू शकता किंवा बाहेर वडाला जाताना तुम्ही हे साहित्य घेऊन जाऊ शकता. आता आपण पाहणार आहोत वटसावित्रीच्या दिवशी संपूर्ण पूजा विधी कशी करावी ते. तर सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला. एका स्वच्छ जागी एका मातीच्या भांड्यात माती टाका, त्यात वडाचे रोपटे लावा. जर तुम्ही घरच्या घरीच वडाची पूजा करणार असाल तर रोपट्याला पाणी घाला आणि त्याला हळद कुंकू लाल सूतने बांधा.
नंतर नारळ फोडून त्याचे पाणी आणि तुकडे रोपट्याजवळ ठेवा. फूल, धूप आणि दीप लावून वटवृक्षाची पूजा करा. वटसावित्रीची कथा वाचा आणि ऐका. तसेच पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करा. पूजा झाल्यानंतर मिठाई आणि तांदूळ वडाच्या रोपाला अर्पण करा. तसेच दिवसभर उपवास करा आणि संध्याकाळी फळे, फराळ खाऊन उपवास सोडा. व्रत करताना सकारात्मक विचार करा आणि वाईट शब्द बोलणे टाळा. तसेच पूजाविधी करताना स्वच्छता आणि शांतता राखा. तसेच नवविवाहित स्त्रियांनी पहिल्या वटपौर्णिमेला सौभाग्यवती स्त्रियांना बोलून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. त्यांना हळदी कुंकू लावावे. शक्य असल्यास त्यांची ओटी देखील भरावी. तसेच नवीन कपडे आणि दागिने घालावेत. पतीसाठी गोड काहीतरी बनवावेत. जर तुम्ही गरोदर असाल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी कोणती काळजी घेतली पाहिजे? तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. पूजा करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे हे महत्त्वाचे आहे, कारण की काही गर्भवती महिलांना उभे राहणे किंवा उपवास करणे हे त्रासदायक असू शकते. तसेच हलके कपडे घाला. पूजा करताना हवेशीर आणि आरामदायी कपडे घाला. पुरेसे पाणी घ्या. दिवसभर पुरेसे पाणी पीत राहा. थोड्या वेळाने विश्रांती करा जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर. उपवास टाळा. डॉक्टरांनी सल्ला दिला नसेल तर उपवास टाळणे चांगले. तुम्ही फळे आणि हलके पदार्थ खाऊ शकता. जमिनीवर बसणे टाळा. जमिनीवर बसण्याऐवजी खुर्ची किंवा आसनावर बसणे चांगले. तसेच गर्दीमध्ये जाणे टाळा. तसेच बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा, कधी सोडावा. तर वटपौर्णिमेचा उपवास हा एका दिवसाचाच असतो. काही जण पूर्ण दिवसभर उपवास करतात, त्यामध्ये ते फळे किंवा फराळ खातात. तर काही स्त्रिया पूजा झाल्यानंतर लगेचच उपवास करतात.
उपवास सोडतात.
तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही उपवास करू शकता. काही जण पूजा करत असताना मंत्रांचा उच्चार देखील करतात, तर त्यांच्यासाठी प्रभावशाली मंत्र आहेत.
या मंत्रांचे उच्चार योग्य शब्दात करावे अथवा तुम्ही हे ऐकू देखील शकता. अशा पद्धतीने आपण वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्ही गरोदर असाल तर पूजा कशी करावी किंवा तुमची पहिली वटपौर्णिमा असेल तर ती साजरी कशी करावी. बाहेर वटवृक्षाला तुम्हाला जाता येत नसेल तर घरीच तुम्ही रोप आणून घरच्या घरी वटाची पूजा कशी करू शकता, आज आपण ही संपूर्ण माहिती पाहिली आहे. तसेच ही महत्त्वाची माहिती पाहून बऱ्याच जणीच्या मनातील प्रश्न दूर झाले असतीलच की आपण उपवास कसा करावा, पूजा कशी करावी ते. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली, माहिती आवडल्यास तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या काही शंका असतील ते दूर होतील. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.